आपण पाहत आहात national circle news.
नमस्कार, आपण morshi तालुक्यातील पोरगव्हाण या ठिकाणी शेतशिवारात आलो आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांची अशी अडचण आहे की ते शेती पिकामध्ये म्हणजे शेती पीक पिकवतातच, परंतु रस्त्याअभावी त्यांना त्यांचा माल रस्त्यापर्यंत किंवा मार्केटपर्यंत नेता येत नाही. अशा अडचणीमुळं ते खूप त्रस्त झाले आहे. तरी त्यांचं म्हणणं काय आहे, आपण त्यांच्याकडून त्यांची समस्या जाणून घेऊ. तर तुमचं नाव सांगा.
माझं धीरज खडसे. मी इथेच पोरगाव इथला रहिवासी आहे आणि हे माझं 6 एकर शेत आहे. या शेतामध्ये मी याची लागवड केली होती, आपल्या गोबीची लागवड केली होती. आता हे गोबीचं पीक पूर्णतः सडलं आहे. इथं पूर्ण या रस्त्याअभावी इथंच कोणताच उदीम झालेला नाही. त्यानंतर हे जे आहे उत्पन्न आहे, हे माझं उत्पन्न पूर्ण खराब झालेलं आहे. माझी
तुमची या अडचणी किती दिवसापासून आहे?
ह्या अडचणी समजा 5-6 वर्षापासून ह्या अडचणी आहेत.
तुम्ही आतापर्यंत शासनाकडे पांदन रस्त्याची मागणी केली आहे किंवा ठराव वगैरे काही पुरावा केला आहे का?
हो, ग्रामपंचायतला ठराव दिला आहे 2021मध्ये, 23मध्ये, पण ते काय करत आहे 16-17 असं ते ठराव पुढं पुढं ढकलत आहे. पण या पांदन रस्त्याचा त्यांनी आजपर्यंत कोणताच पाठपुरावा केला नाही. ग्रामपंचायत इथले कोणी लोक आले नाही. ठेकेदार येतात, ते पाहून जातात, पण तसं कोणता पाठपुरावा कोणी केला नाही.
तुमच्याबरोबर आणखी इकडे म्हणजे या रस्त्यावर असे एकूण किती शेतकरी आहे की त्यांना सर्वांना अशा अडचणी आहे?
इथून 50 ते 60 शेतकरी आहे. बरेच शेतकरी बागायतदार आहे, त्यांचं उत्पन्न खूप चांगलं आहे, पण या रस्त्याअभावी त्यांना मातीमोल ते उत्पन्न त्यांना विकावं लागत आहे. त्यांची मेहनतही खूप आहे. 50-60 शेतकरी आम्ही इथं शेती करत आहोत.
आपण पाहू शकता या ठिकाणी त्या शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडली आहे आणि शासनाने तरी या सर्व गोष्टीची जाण ठेवून त्यांची रस्त्याची समस्या जी आहे ती निकाली काढायला पाहिजे असं या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. national circle news जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरे.
जवळपास तर 5 वर्ष झालेले आहे समजून घ्या. ह्या पांदन रस्त्याच्या मागं आम्ही लागलो होतो, पण बांधकाम विभागावाल्यांनी कोणत्याच त्याच्यावर दखल घेतलेली नाही आहे. आणि त्याच्यामुळे शासनाला आमची एवढीच मागणी आहे की सदर्भ आमचा जो माल वाया चाललेला आहे समजून घ्या, सर्व शेतकऱ्यांचा समजून घ्या, हा माल रस्त्यावर निघालेला पाहिजे आणि हा रस्ता झाला पाहिजे, एवढीच फक्त आमची मागणी आहे. आणि हा जर समजून घ्या रस्त्याची मागणी जर त्यांनी आमची पूर्ण केली नाही तर आम्ही आत्मदहनाचा सुद्धा प्रयत्न करू. आणि त्याच्यामुळं कसं माहिती आहे का, जे की शेतकऱ्याचं नुकसान होते समजून घ्या, याला शासन कारभार म्हणजे जबाबदार राहील समजून घ्या हे. आणि आमचा एकच नारा आहे, पांदन रस्ता झालाच पाहिजे, पांदन रस्ता झालाच पाहिजे, पांदन रस्ता झालाच पाहिजे. पांदन रस्त्यामुळं कसं हे जो नाला आहे, ह्या नाल्याला खूप पाणी राहायचं आणि त्याच्यामुळं आमच्या बैलबंड्या अजिबात ट्रॅक्टर वगैरे जायचा नाही. त्याच्यामुळं आम्ही काय केलं, सर्व शेतकऱ्यांनी वर्गणी केली आणि वर्गणी करून हे पूर्ण याच्यातली एक साईडला आम्ही नाले खोदला. नाला खोदून सनी हे तात्पुरतं कसं माहिती आहे का, हे माती काढून ह्या रस्त्यावर टाकलेली आहे. आणि सध्याचं तात्पुरत्यासाठी आम्ही कसं माहिती आहे का, हे आमचं वाहनं जाणं येणं चालू आहे. परंतु तरी पण आमचा शेतातला जो मेन माल आहे तो मेन माल अद्यापही आमचा कोणताच निघून राहिलेला नाही आहे. आणि ते तात्पुरतं फक्त बंडी आणि गाडी जाण्यासाठी फक्त आम्ही हे माल माती उपसून इथे रस्त्यावर टाकलेला आहे.